हॅलो नमस्कार, खूप मनापासून स्वागत आहे आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बघतोय ज्वारीच्या पिठाची चकली. आत्तापर्यंतची सगळ्यात सोपी अशी ही चकलीची रेसिपी आहे. खूप सोपं आहे बनवायला आणि तितकीच टेस्टी तयार होते. अगदी छान नळीसारखी पोकळ आणि काटेरी परफेक्ट चकली तयार होते फक्त दहा ते पंधरा मिनिटामध्ये. तर चला बघूया ही चकली कशी बनवायची. पण त्या अगोदर जर चॅनल अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्यासमोर येणारं बेल आयकॉन प्रेस करा. ही माझी रेसिपी आवडली तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा. तर ही चकली बनवण्यासाठी इथं मी दोन वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आपण ज्या पिठाची भाकरी करतो तेच ज्वारीचं पीठ आहे, यामध्ये काहीही दुसरं मिक्स वगैरे केलेलं नाही. तर आता या पिठामध्ये लाल तिखट घालायचं आहे, अगदी पाव चमचा हळद घालायची, जास्त हळद घातली तर चकली काळपट तयार होते. पाव चमचा हिंग घालायचं आहे, त्याबरोबर दोन मोठे चमचे पांढरे तीळ घालायचे. यामध्ये तुम्ही जिरे किंवा ओवा देखील घालू शकता आवडत असेल तर. त्यानंतर इथं घालायचं आहे आपल्याला एक मोठा चमचा तेल घालायचं आहे. साधं तेल आहे, गरम केलेलं नाही. आणि आता चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता हे सगळे जिन्नस या पिठामध्ये घातल्यानंतर छान कडकडीत असं उकळलेलं पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्याने हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तर अगदी कडकडीत उकळलेलं पाणी घ्यायचं आहे, गरम पाणी नको किंवा थंड पाणी नको, अगदी गरम पाण्यातच हे पीठ मळून घ्यायचं. त्यामुळे पीठ थोडंसं चिकट होतं आणि आपली चकली बनवताना तुटणार नाही. ज्याप्रमाणे आपण भाकरी बनवताना उकड काढतो तशीच इथं उकड काढून घ्यायची, म्हणजेच या गरम पाण्याने हे पूर्ण पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं गरम पाणी मिक्स करत जायचं आणि एखाद्या चमच्याने वगैरे हे पीठ सगळं मिक्स करून घ्यायचं. एकाच वेळी जास्त पाणी घ्यायचं नाही, थोडं थोडं पाणी ॲड करत जायचं आहे आणि पूर्ण पातळ पण असं पीठ नाही बनवायचं. तर इथं बघू शकता साधारण मी इथं एक पेला पाणी वापरलेलं आहे. आणि त्यानंतर थोडंसं थंड झालं की हाताने या प्रकारे हे सगळं पीठ मिक्स करत राहायचं, एकजीव करून घ्यायचं. मी इथं दोन वाटी पीठ घेतलेलं होतं आणि त्यासाठी साधारण एक पेलाभर पाणी मला पुरेसं झालं. तरीही पीठ मळून घेतेवेळी जर अजून पाण्याची गरज वाटत असेल, जास्त पाण्याची, पीठ कोरडं वाटत असेल तर इथं पुन्हा तुम्ही यामध्ये गरम पाणी वापरू शकता. थोडं थोडं गरम पाणी वापरायचं आणि पुन्हा एकदा हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं. इथं बघू शकता एक पेला पाणी बरोबर मला पुरेसं झालेलं आहे आणि त्याच पाण्यामध्ये हे पीठ मी व्यवस्थित मळून घेते.
पूर्ण चार ते पाच मिनिट हे पीठ आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. एकदम सॉफ्ट झालं पाहिजे पीठ, तरच आपली चकली परफेक्ट तयार होते. जर पीठ व्यवस्थित मळलं नाही गेलं तर चकली बनवतेवेळी तिचे तुकडे होतात आणि ती तेलामध्ये देखील आपल्याला टाकता येणार नाही. हे पीठ मळून घेतल्यानंतर ही याची चव तुम्ही थोडीशी बघू शकता आणि यामध्ये जे काही तिखट मीठ वगैरे कमी असेल ते ॲडजस्ट करून घेऊ शकता. आता हे पीठ मी पूर्ण पाच ते सहा मिनिटापर्यंत छान असं मळून घेतलेलं आहे. परफेक्ट पीठ तयार झालेलं आहे आणि इथं आपला चकलीचा साचा देखील मी पाण्यामध्ये भिजवून घेतलेला आहे, त्याला तेल लावण्याची गरज नाही. आणि चकली पाडून घेण्यासाठी मी इथं बटर पेपर या प्रकारे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे. बटर पेपरवरती चकली पाडल्यामुळं चकली तेलामध्ये सोडताना आपल्याला सोपं जातं. आता या साच्यामध्ये आपण बनवून घेतलेला पिठाचा गोळा भरून घेऊयात आणि आता आपली चकली बनवायला घ्यायची. ही चकली बनवते वेळी एकाच वेळी जास्त चकल्या बनवून घ्यायच्या नाहीत, तितक्याच चार ते पाच चकल्या बनवून घ्यायच्या, म्हणजे थोड्या थोड्या चकल्या बनवून घ्यायच्या आणि लगेचच तेलामध्ये तळून घ्यायच्या. एकाच वेळी सगळ्या चकल्या बनवून नका घेऊ, कारण त्या तेलामध्ये टाकतेवेळी तुटू शकतात. तर बघू शकता अगदी छान अशा चकल्या तयार होत आहेत, अजिबात कट वगैरे होत नाहीत, कारण आपलं पीठ जितका जास्त वेळ आपण पीठ मळून घेतो तितक्याच छान आपल्या चकल्या तयार होतात. आपलं चकलीचं पीठ जर थोडंसं सैलसर भिजलेलं असेल तर चकलीला पाहिजे तसे काटे पडत नाहीत आणि जर थोडंसं घट्ट मळलेलं असेल तर छान अशा काटेदार चकल्या तयार होतात. बघू शकता अगदी छान काटेदार अशा चकल्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तेलसुद्धा कडकडीत छान गरम झालेलं आहे. आता या चकल्या आपण तळायला घेऊया. तर एका वेळी कढईमध्ये जितक्या बसतील तितक्या चकल्या तळून घ्यायच्या आहेत. तर मी इथं दोन किंवा तीन या प्रकारे तेलामध्ये चकल्या सोडून घेते आणि छान क्रिस्पी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत या चकल्या आपण तळून घ्यायच्या आहेत. चकल्या तेलामध्ये सोडतेवेळी तेलाचं टेम्परेचर हे जास्त असावं, चांगलं कडकडीत तेल गरम झालेलं असावं आणि त्यानंतर आपण गॅसची फ्लेम कमी करायची. या चकल्या बनवायला जितक्या सोप्या आहेत तितक्याच टेस्टी तयार होतात. खूपच कुरकुरीत आणि हलक्या फुलक्या चकल्या तयार होतात. एक वेळ नक्की ट्राय करा. ही माझी रेसिपी आवडली तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्यासमोर येणारं बेल आयकॉन प्रेस करा. या चकल्या बनवताना प्रत्येक वेळी पीठ मळून घ्यायचं आहे, पाण्याचा हात लावायचा आणि पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आणि मगच ते साच्यामध्ये भरायचं आहे, नाहीतर आपल्या चकल्या बनवतेवेळी तुटू शकतात. म्हणजेच हे ज्वारीचं पीठ खूप लवकर कोरडं पडतं, त्याच्यावरती एक लेअर तयार व्हायला लागते. त्यासाठी प्रत्येक वेळी पाण्याचा हात घ्यायचा, या प्रकारे पीठ मळून घ्यायचं आणि मगच आपली चकली पाडायला घ्यायची. मी अशाच शिल्लक राहिलेल्या चकल्या बनवून घेते.
इथं या आपल्या सगळ्या चकल्या बनवून तयार झालेल्या आहेत. बघू शकता अगदी छान परफेक्ट झालेल्या आहेत. एकही चकली तुटलेली नाही किंवा मोडलेली नाही आणि सगळ्या चकल्या अशाच छान कुरकुरीत हलक्या फुलक्या आणि काटेरी तयार झालेल्या आहेत. एक वेळ नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडतील. Thank you.